प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शालेय विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने उस्मानिया ऑर्फनेज ट्रस्टच्या वतीनं येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेमध्ये शालेय साहित्य आणि स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. नवीन शालेय बॅग मिळाल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. प्रदीर्घ काळापासून ही संस्था शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असून मध्यंतरी काही काळ काम थंडावलं होतं. मात्र माजी नगरसेवक रिजवानभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली कात टाकत संस्था पुन्हा जोमानं काम करते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक फखरुद्दीन सर हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख अशफाक शाह सर, मौलाना इस्माईल नदवी, मुश्ताक अन्सारी, पत्रकार आयुब शाह सर, शकील गाजी, इम्तियाक मुलतानी, शेख शकील सर आदी उपस्थित होते. एकीकडे शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने कमी होताना दिसते. ही बाब चिंतेची असल्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण वह्या, स्कूल बॅग आणि शालेय साहित्याचं वाटप करत असल्याची प्रतिक्रिया रिजवान शेख यांनी व्यक्त केली आहे. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा असून भविष्य घडवण्यासाठी प्रत्येक मुलामुलीनं शिक्षण घेतलंच पाहिजे, असा सूर वक्त्यांनी आपल्या भाषणातून काढलाय. कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम अन्सारी आणि त्यांचे सहकारी शिक्षक यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल वाहिद सर यांनी केले. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.